बातमी आहे पुण्यातून. Pune जिल्ह्यासाठी देखील ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. पुढचे 3 ते 4 तास मुसळधार पावसाचा इशारा वर्तवण्यात आलाय. नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनाकडून करण्यात आलेल्या आहेत. तर राज्यात पुन्हा एकदा पावसानं दमदार कमबॅक केलाय. पुण्यात देखील पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. अशावेळी नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनाकडून करण्यात आलेल्या आहेत. Pune जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. कोकणपट्ट्यात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय अशी दृश्य पाहायला मिळतात आणि आता पुण्यात देखील पुढील 3 ते 4 तास मुसळधार पावसाचा इशारा वर्तवण्यात आलेला आहे. तर नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. प्रशासनाकडून देखील काळजी घेण्यात येते, नागरिकांना आवाहन करण्यात येते. गेल्या आठवड्यात पावसानं उघडीप दिली होती आणि आता पुन्हा एकदा पावसाचं आगमन होत आहे. ठिकठिकाणी पाऊस हजेरी लावताना पाहायला मिळतोय. कोकण पट्ट्यासह आता पुण्यात देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर राज्याचा काही भाग अद्यापही पावसाच्या प्रतीक्षेत आहे आणि उर्वरित काही भागात पावसाला सुरुवात झालेली आहे. पुण्याचा देखील त्यात समावेश आहे, जिथे पाऊस हजेरी लावतोय. तर पुण्यात पुढील 3 ते 4 तास मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. एवढंच नाही तर Pune जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. तर इकडे रत्नागिरीत देखील मुसळधार पाऊस आपण पाहतोय. अधिक अपडेट घेणार आहोत आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, काय इशारा नेमका देण्यात आलाय? पुण्यात पुन्हा एकदा पाऊस सुरू होणार आहे, अधिक अपडेट. आणि पुण्यातील पावसासंदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आमच्यासोबत जोडले गेले आहे. रोहन, सध्या काय परिस्थिती, नेमका काय इशारा देण्यात आलाय?
प्रणिता, खरं तर Pune जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जो आहे तो दिलेला पाहायला मिळतोय. पुढील 3 ते 4 तासांमध्ये रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल किंवा पुण्यातील घाटांमध्ये काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची जी आहे ती शक्यता वर्तवली जाते. खरं तर आज सकाळपासून काहीसं ढगाळ वातावरण जे आहे ते पुण्यामध्ये पाहायला मिळत होतं, परंतु मागील 40 ते 45 मिनिटांपासून पुणेकरांना जे आहे ते पावसाने चांगलंच झोडपलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे कामावरती जाण्याची लगबग ज्या पुणेकरांना होती त्यांची चांगलीच तारांबळ पावसामुळे झालेली आहे. अजून देखील पाऊस पुण्यामध्ये मुसळधार पद्धतीने मध्यवर्ती भागामध्ये काही ठिकाणी पडतोय, तर काही ठिकाणी थोडासा पाऊस जो आहे तो उपनगरांमध्ये पडतोय. परंतु पुढील 3 ते 4 तास पुणेकरांसाठी महत्त्वाचे सांगितले जात आहेत.
घाटमाथ्यांवरती आणि Pune जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जो आहे तो हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढील 3 ते 4 तासामध्ये नेमकी पावसाची परिस्थिती कशी राहते हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. जर का अशाच पद्धतीने पाऊस घाटमाथ्यांवर पडत राहिला तर खडकवासला धरण साखळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठू शकतं आणि जर का 70-80% पुढे पाणी पातळी गेली तर निश्चितचपणाने पुन्हा विसर्ग जो आहे तो खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रामध्ये जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये केला जाऊ शकतो. त्यामुळे तशा सूचना देखील प्रशासनाने वेळीच देऊ केलेल्या आहेत. त्यामुळे जर का घाटमाथ्यांवरती अशा पद्धतीने पाऊस पुढील काही तास पडू लागला तर मात्र खडकवासला धरण साखळीमधली पाणी पातळी वाढेल आणि त्यानंतर पुन्हा एकदा जे आहे ते पाण्याचा विसर्ग केला जाईल. त्यामुळे आता पुढील ते 3 ते 4 तासामध्ये पावसाची परिस्थिती नेमकी कशी राहते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. प्रणिता.
अगदीच रोहन, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर पुढचे 3 ते 4 तास मुसळधार पावसाचा इशारा पुण्याला देण्यात आलेला आहे. नागरिकांनाही सतर्क राहण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. प्रशासनाकडून योग्य त्या उपाययोजना करण्यात येत आहेत. तर पुण्याच्या धरण साखळीत देखील मोठ्या प्रमाणात पाण्याची वाढ होण्याची शक्यता या पावसामुळे वर्तवण्यात येते. सध्या पुण्यात ढगाळ वातावरण आहे. काही ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. दरम्यान हवामान विभागाकडून पुण्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर राज्यात ठिकठिकाणी पावसाची हजेरी पाहायला मिळते. कोकण पट्ट्यात दमदार पावसाला सुरुवात झालेली आहे. गेल्या काही दिवसांच्या विश्रांतीनंतर आता पुन्हा एकदा पाऊस बरसतोय.